दोन हजार पंचवीसमध्ये होणार या राशींचे लोक सर्वात श्रीमंत. सर्वात श्रीमंत राशी आहेत या. दोन हजार पंचवीसमध्ये ज्यांचे भाग्य खुलणार आहे. दोन हजार पंचवीसपासून दोन हजार तीसपर्यंत या सहा राशींना सातव्या आकाशावर असलेला भाग्य मिळणार आहे. होय, माता लक्ष्मी यांच्या आशीर्वादाने आता बारा राशींमधून सहा राशी अत्यंत प्रभाव भाग्यशाली ठरणार आहेत. माता लक्ष्मी या अकरा राशींनुसार राशींवर खूपच प्रसन्न झाले आहेत, ज्यामुळे या सहा राशींसाठी दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीसपर्यंतचा काळ अत्यंत शुभ ठरणार आहे. या काळात सहा राशींना माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने विविध प्रकारच्या मोठ्या आनंदाच्या बातम्या, मोठा धनलाभ आणि मोठ्यात मोठ्या यशाची प्राप्ती होणार आहे, ज्यामुळे त्यांच्या जीवनात मोठे बदल होणार आहेत. तर त्या सहा राशी कोणत्या आहेत त्या आता आपण जाणून घेऊया. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या जीवनात राशींचे महत्त्व खूपच जास्त आहे, कारण राशींच्या आधारावरच व्यक्तींच्या जीवनातील आगामी काळाबद्दल माहिती मिळवता येते. ग्रह नक्षत्रांच्या स्थितीमध्ये काही बदल होणार असतील तर त्यांचा थेट परिणाम काही राशींवर होत असतो. प्रत्येक व्यक्तीला जीवनात चांगले आणि वाईट काळामधून जावे लागते. जर ग्रहांची दशा चांगली असेल तर व्यक्तींच्या जीवनात आनंद नेहमी वास करत असतो, पण जर ग्रहांचीच दशा वाईट असेल तर व्यक्तींना खूप अडचणींना सामोरे जावे लागते. अशा परिस्थितीत आता माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने बारा राशींमधून या सहा राशी खूप भाग्यशाली ठरणार आहेत. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने का काही महाशुभ संयोग, राजयोग आणि महालक्ष्मी योग तयार होत आहेत, ज्यामुळे या राशींना दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीसपर्यंतचा काळ खूपच लाभदायक ठरणार आहे. माता लक्ष्मी आता बारा राशींमधून सहा राशींवर अत्यंत प्रसन्न झाले आहेत. माता लक्ष्मीची कृपा या सहा राशींवर पडायला सुरुवात झाली आहे आणि त्यासाठी दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीसपर्यंतचा काळ अत्यंत भाग्यशाली ठरणार आहे. या राशींच्या व्यक्तींना आता त्यांच्या भाग्याचा पूर्ण पाठिंबा मिळेल. माता लक्ष्मीच्या कृपेने आता या राशींच्या भाग्याचे तेज वाढणार आहे, ज्यामुळे त्यांच्या जीवनात आता फक्त आनंद आनंद येणार आहे. तर वेळ वाया न घालवता चला आपण त्या भाग्यशाली राशींबद्दल बो जाणून घेऊया, ज्यावर माता लक्ष्मीची कृपा असणार आहे आणि ज्या राशींना दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस ठरणार आहे अत्यंत शुभ. या भाग्यशाली आणि खुशनशीब राशी कोणत्या आहेत? त्यातली पहिली रास आहे कन्या राशी. कन्या राशी कन्या राशींच्या लोकांना सांगू इच्छिते की कन्या राशींच्या लोकांवर माता लक्ष्मी तुमच्यावर खूप मेहरबान होणार आहे, ज्यामुळे तुमच्यासाठी दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीसपर्यंतचा काळ खूपच चांगला ठरणार आहे. तुमचं पूर्वीचे जीवन जितके अडचणीत होते तेवढे ते आता सगळे संपणार आहे, कारण हा काळ तुमच्यासाठी अत्यंत शुभ असणार आहे. तुमच्या घरातील आणि कुटुंबातील वातावरण खूप आनंदी राहील आणि तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत एक आनंदी जीवन जगणार आहात.
आर्थिक स्थिती खूप चांगली होईल. व्यवसाय करणाऱ्यांना त्यांच्या व्यवसायात नफा होईल. तुमच्यावर माता लक्ष्मीचे लक्ष्मीच्या कृपेने आगमन होईल. तुमच्या तुम्हाला जर नवीन वाहन किंवा घर खरेदी करण्याचा विचार असेल तर हे तुमची मनोकामना पूर्ण होईल. तुमचे सर्व कार्य पूर्ण होतील आणि तुमच्या जीवनात आनंदाची सुरुवात होईल. धनप्राप्ती करण्यास योग्य आता तुमच्यासाठी माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने संधी निर्माण होत आहे. कन्या राशीच्या लोकांना त्यांच्या जीवनात कोणत्याही प्रकारची कमी राहणार नाही. मित्रांनो, हे चुकीचं ठरणार नाही. कन्या राशीच्या लोकांसाठी माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस पर्यंतचा काळ खूपच उत्तम ठरणार आहे. या कालावधीत तुम्ही भरपूर फायदा मिळवाल, ज्या ज्यामुळे या वेळेचा फायदा उठवा आणि हा काळ तुमच्या हाताने गमावू नका. दोन दुसरी रास आहे ती म्हणजे मकर राशी. मकर राशींच्या लोकांना माता लक्ष्मीची विशेष कृपा बनत आहे, ज्यामुळे तुम्हाला मोठा फायदा होईल. तुमच्या जीवनात यश मिळवता येईल. विद्यार्थ्यांसाठी ही वेळ खूप चांगली आहे. तुम्हाला तुमच्या स्पर्धात्मक परीक्षा पास करण्याची संधी मिळणार आहे आणि तुमचं लक्षही शिकण्यात लागणार आहे. मकर राशींच्या लोकांसाठी तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रात मोठे यश मिळण्याची शक्यता आहे. नोकरीत पदोन्नती किंवा वेतनवाढ होऊ शकते. तुमचा व्यवसाय देखील दुपटीने वाढेल. जे काही तुम्ही कराल त्यात तुम्हाला अपार यश मिळेल आणि संतान प्राप्तीचे शुभयोग आहेत. मकर राशींच्या लोकांना संतान प्राप्तीचे सुख मिळू शकते. घरात आणि कुटुंबात खुशियांचे वातावरण राहील, म्हणजेच आनंदाचे वातावरण राहील. यातली तिसरी रास आहे ती म्हणजे सिंह राशी. सिंह राशींच्या लोकांसाठी माता लक्ष्मी खूपच प्रसन्न झाली आहे. दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या काळात तुम्हाला अपार आनंद मिळणार आहे, कारण तुमच्या जीवनात माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने आनंदाचे आगमन होणार आहे. माता लक्ष्मीची विशेष कृपा तुमच्यावरती असणार आहे. चौथी रास आहे ती म्हणजे तूळ राशी. तूळ राशींच्या लोकांसाठी माता लक्ष्मीची कृपा सत्य कायम राहील, ज्यामुळे तुमचे अनेक वर्षापासून थांबलेले कार्य आता यशस्वी होऊ लागतील. जर तुम्ही काही पैसे उधार दिले असतील तर ते परत मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला तुमच्या सर्व कर्जातून मुक्ती मिळेल. तुम्ही केलेले प्रयत्न यशस्वी होतील. समाजात तुमचा मान सन्मान वाढेल. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या आर्थिक स्थिती मजबूत होईल. व्यवसायात अचानक धनलाभ होईल आणि घरात सुखशांतीचे वातावरण राहील. तूळ राशींच्या लोकांना संतान प्राप्तीचे सुखही मिळेल. तुमचे सर्व कार्य यशस्वी होतील आणि तुमचे तुम्ही जाणवायला लागाल की आत्ताचा काळ हा तुमच्यासाठी आनंदाचा आहे. पाचवी रास म्हणजे मेष राशी. मेष राशीच्या लोकांना माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने दोन हजार पंचवीस ते तीस या काळात चांगला हा काळ चांगला असेल. तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल आणि कोणतीही अडचण येणार नाही. चारही बाजूंनी लाभ मिळेल आणि मोठ्या लोकांकडून सहाय्य मिळेल. तुमचे काम सोपे होईल. कर्जातून मुक्ती मिळेल. तुमच्या जीवनात सुख सम सुख समृद्धी येईल आणि तुमच्या कामकाजात मनाप्रमाणे यश मिळेल. तुम्हाला धन धनलाभ होईल. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीत आनंददायक बातम्या मिळतील. त्यामुळे घरात आणि कुटुंबात आनंदाची लाट येईल. माता लक्ष्मीचे तुमच्या तुमच्यावर खूपच लाभ होतील आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. म्हणून मेष राशींच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीसपर्यंतचा काळ खूपच लाभदायक ठरणार आहे.
या वेळेचा फायदा उठवा. सहावी रास आहे मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस ते तीस या काळात माता लक्ष्मीची विशेष आशीर्वाद असणार आहे, ज्यामुळे तुम्हाला परदेशी यात्रा करण्याची संधी मिळू शकते. या यात्रा तुमच्यासाठी यशस्वी ठरणार आहेत आणि जर तुमचं कोर्ट केस चालू असेल तर तुम्हाला यामध्ये यश मिळेल, संधी मिळेल आणि निर्णय तुमच्या बाजूने येऊ शकतो. यासोबत तुमची आवड आणि धार्मिक कार्यामध्ये लागेल. तुम्हाला सांगायला हवे की माता लक्ष्मीच्या कृपेने तुम्हाला या काळात अचानक धनलाभ होईल आणि तुम्ही धनप्राप्तीसाठी योग्य ठराल. महालक्ष्मीचा योग तुम्हाला मिळणार आहे. महालक्ष्मीचा योग निर्माण होईल आणि राज्य राजयोगाचा शुभ संयोग तयार होईल. मिथुन राशींच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस हा कालावधी खूपच फायदा ठरवणार आहे. तुमची मानसिक स्वास्थ्य उत्तम राहील. कोणत्याही प्रकारच्या समस्येबद्दल चिंता करू नका. तुमच्या सर्व मनोकामनांची पूर्तता होईल. या काळात केलेली यात्रा तुम्हाला खूपच यशस्वी ठरवेल. तुमच्या कुटुंबात आनंदच आनंद राहील. घराच्या वातावरणात आनंदाचा रंग राहील. मिथुन राशींच्या लोकांवर माता लक्ष्मीची कृपा दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीत अत्याधिक राहील, ज्यामुळे तुम्हाला चारही बाजूंनी आनंदच आनंद मिळेल. सातवी रास आहे ती म्हणजे मीन राशी. मीन राशींच्या लोकांसाठी माता लक्ष्मीची विशेष आशीर्वाद दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीत राहतील. माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न असतील, ज्यामुळे मीन राशींच्या लोकांच्या जीवनात सर्व दुःख आणि संपुष्टात येतील. तुम्हाला चारही बाजूंनी आनंदच आनंद मिळेल. तुम्हाला संपत्तीमध्ये लाभ होईल आणि जीवनाशी संबंधित सर्व समस्या दूर होतील. जर तुम्ही इतरांच्या भल्यासाठी काही कार्य करत असाल तर तुम्हाला माता लक्ष्मीच्या कृपेने त्यात नक्कीच फायदा होईल. या काळात जमीन जमीन खरेदी करणे तुमच्यासाठी उत्तम ठरेल. तुम्ही नवीन वाहन किंवा घर देखील खरेदी करू शकता. प्रॉपर्टीच्या दृष्टीने हा काळ मीन राशी लोकांसाठी खूपच अनुकूल ठरणार आहे. प्रेमसंबंधाशी बाबीसाठी हा काळ तुमच्यासाठी खूप चांगला ठरेल. प्रेमसंबंध मजबूत होतील. वैवाहिक जीवनात मधुरता येईल. प्रेमसंबंधामध्ये गहराई येईल. तसेच तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्या आणि दुसऱ्यांकडून सकारात्मक विचार ठेवा, ज्यामुळे लोक तुमच्याबद्दल सांगतील की तुम्ही मीन राशींच्या लोकांचे मीन राशींचे लोकांचे खूप चांगली माणसं आहात. आठवी रास आहे कुंभ राशी. कुंभ राशींच्या लोकांसाठी माता लक्ष्मीची विशेष कृपा असणार आहे. माता लक्ष्मी कुंभ राशींच्या लोकांवर खूपच प्रसन्न असणार आहे, ज्यामुळे तुमच्यासाठी दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीत खूप चांगला वेळ असेल. या कालावधीत तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. धनलाभ आणि लाभ मिळण्याची अनेक संधी तुम्हाला प्राप्त होतील. तुम्ही नवीन वाहन किंवा घर खरेदी करू शकता. तुमच्या जीवनात धनाशी संबंधित सर्व अडचणी दूर होतील आणि प्रेम करणाऱ्या लोकांना त्यांच्या प्रेमात यश मिळेल. कुंभ राशींच्या लोकांवर माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. जे लोक विदेशात जाऊन शिकायचं आहे त्यांची इच्छा पूर्ण होईल आणि नोकरी स्वीकारायला स्वीकारण्याचा विचार करत असाल त्यांचेही स्वप्न लवकरात लवकर पूर्ण होईल. माता लक्ष्मीच्या कृपेने तुम्हाला तुमच्या जीवनात अपार आनंद मिळेल.
नववी राशी आहे धनुराशी. धनुराशींच्या लोकांसाठी देखील माता लक्ष्मीचा आशीर्वाद खूप शुभ ठरणार आहे. तुमचे जीवन आता सुखमय आनंदाने भरले जाईल आणि तुम्ही जे काही कार्य सुरू कराल त्यात तुम्हाला मोठे यश मिळेल. मोठ्या लोकांच्या सहकार्याने तुमचे कार्य सोपे होईल. जर तुम्ही कर्ज घेतले असेल तर ते कर्ज तुमच्यासाठी लवकरात लवकर समाप्त होईल. दाम्पत्य जीवनामध्ये मधुरता येईल. व्यावसायिक क्षेत्रात तुम्हाला मनासारखे यश मिळेल. माता लक्ष्मीच्या कृपेने तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. व्यापारात यश मिळेल. तुमच्या घरात आनंदाचे वातावरण राहील. जे लोक विदेशात जाऊन शिकायचा विचार करत आहात, नोकरी करायचा विचार करत आहे, तर त्यांचे स्वप्न लवकरात लवकर पूर्ण होईल. दहावी रास आहे वृषभ रास. वृषभ राशींच्या लोकांसाठी माता लक्ष्मीची कृपा सर्वाधिक आहे. हा कालावधी तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. व्यवसायाशी संबंधित लोकांना भरपूर फायदा मिळेल. तुम्हाला आत्मविश्वास वाढेल, जो तुमच्या व्यक्तिमत्वाचा अधिक प्रभाव बनवेल. का कोणत्याही कार्यक्षेत्रात तुम्हाला खूप यश मिळेल. समाजात तुमचा मान सन्मान वाढेल. घरात आनंदाचे वातावरण असणार आहे. तुम्हाला मानसिक शांती मिळेल. संतान सुख मिळवण्याची संधी तुम्हाला मिळेल. जर तुम्ही विदेशात नोकरी किंवा शिक्षणासाठी जाण्याचा प्रयत्न करत असाल तर ते लवकरच पूर्ण होईल. तुम्हाला नवीन वाहन किंवा नवीन घर खरेदी करण्याची संधी मिळेल. वृषभ राशींच्या लोकांसाठी हा काळ लाभदायक ठरणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.